मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सगळ्यात तापलेल्या विषयावर बोलणार आहोत, मराठा आरक्षण आणि काँग्रेसची गोंधळलेली भूमिका. हा फक्त आरक्षणाचा मुद्दा नाही, तर त्याच्या भोवती फिरणारं राजकारण, मतपेढीचं गणित, गटबाजी, नेत्यांच्या डोक्यात चाललेली स्ट्रॅटर्जी, हे सगळं या व्हिडिओच्या मध्ये आहे. Manoj Jarange पाटलांनी उभं केलेलं आंदोलन किंवा त्याला काँग्रेसने घेतलेली भूमिका किंवा न घेतलेली भूमिका, हा मुद्दा फक्त राजकारणातला छोटा किस्सा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं समाजकारण हलवून टाकणार आहे. मित्रांनो, सुरुवात करूया जालना, बीड आणि मराठवाड्यातून उठलेल्या मराठा आरक्षण लढ्यापासून. Manoj Jarange पाटील नावाचा सरळ दिसणारा पण मनात लढाऊ ज्वाला असलेला नेता, ज्यांना आरक्षणासाठी उपोषण, मोर्चे, सभा घेतल्या, ज्यांच्यामुळे राज्य सरकारचे धाबे दणाणले, हे आंदोलन फक्त जालना जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलं नाही. गावोगावी, शिवारोशिवारी, शहरातल्या चौकापर्यंत आवाज पोचला. मराठा आरक्षण द्या ही आग प्रत्येक तरुणाच्या तोंडावर आली. आता मित्रांनो, इथं राजकारणाचा खेळ सुरू होतो. लोकसभा निवडणुकीत हा जरांगे फॅक्टर काँग्रेससाठी सोन्याची संधी ठरला. मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळे काँग्रेसला तब्बल 13 जागा मिळाल्या. इथला दलित बांधव, मुस्लिम समाजही भाजपला रोखायचं या विचारानं महाविकास आघाडीकडे वळला. तो काय म्हणजे काँग्रेसला झळाळी मिळवून देणारा होता. पण मित्रांनो, राजकारणात एकच गोष्ट कायम राहते, तो म्हणजे बदल. 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत परिस्थिती अगदी उलटी झाली. ओबीसी मतपेढी महायुतीकडे सरकली. काँग्रेसचा आकडा अवघा 16वर आला. कुणबी समाजाला आपल्या बाजूने ओढून घेण्यात काँग्रेस कमी पडला आणि भाजप शिंदे फडणवीस यांच्या युतीनं राज्यात कमाल केली. मराठा आंदोलनाच्या मैदानात दोनच खासदार दिसले, डॉक्टर कल्याणराव काळे आणि नांदेडचे रवींद्र चव्हाण. बाकीचे नेते मात्र अप्रत्यक्षरित्या यामध्ये सहभागी झाले. काहींनी आंदोलनाला भेट दिल्याच्या बातम्या उठल्या, पण प्रत्यक्षात मंचावर फारसे काँग्रेसवाले दिसलेच नाही. याउलट ओबीसींच्या नागपूर मेळाव्यात काँग्रेसचे आमदार खासदार दिसले. म्हणजे काँग्रेसनं दोन बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण तो संतुलनाचा खेळ उघड पडला. काँग्रेसमध्ये दोन गट ठळक दिसतात. एक गट म्हणजे Nana Patole, Vijay Wadettiwar, Harshvardhan Sapkal हे ओबीसी समाजाशी घट्ट जोडलेले. दुसरा गट म्हणजे Balasaheb Thorat, सतेज पाटील हे मराठा पॅनलचे चेहरे कदाचित. मित्रांनो, राजकारणात गट असतातच, पण आरक्षणासारख्या संवेदनशील मुद्द्यावर गटबाजी उघड झाली की मतदार गोंधळतो. कल्याणराव काळे यांचा विचार करा. जरांगे यांच्या आंदोलनात ते पहिल्यांदा मंचावर गेले. कारण सोपं आहे, जालना लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचं वजन हे अफाट आहे. त्यांनी पक्षाच्या आदेशाची वाट न पाहता आपल्या मतदारसंघासाठी स्वतःच धोरण ठरवलं. दुसरीकडे सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे त्यांच्या विजयात सुद्धा मराठा समाजाची मोलाची साथ होती, पण त्या या सगळ्या आंदोलनात नाश्ता आणि पाणी पुरवण्यापुरत्याच मर्यादित राहिल्या. मित्रांनो, काँग्रेसनं वोट चोरी गद्दी छोड असा मेळावा काढून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. या मेळाव्यात मोठमोठे नेते जे सपकाळ, थोरात, वडेट्टीवार सगळे उपस्थित होते, पण त्याचवेळी मराठा आंदोलनाच्या मैदानावर हे सगळे चेहरे दिसले नाही. याचा संदेश लोकांना काय मिळतो? काँग्रेस अजून ठाम निर्णय घेऊ शकत नाही.
Harshvardhan Sapkal यांच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिलाय. ते स्वतः कुणबी आहेत. जुन्या ओबीसी कुणब्यांना की नवा मराठा कुणबी बांधवांना पाठिंबा द्यायचा? एकीकडे नवा समाज ओबीसी आरक्षण हवं म्हणतो, तर जुना समाज आमच्या हक्काचं आरक्षण कोणी हिसकावू नये असं म्हणतो. सपकाळ यांना दोन्ही बाजू खुश ठेवायच्यात, पण प्रत्येक बाजू आपला हिस्सा सुरक्षित करण्यासाठी सज्ज आहे. मित्रांनो, भाजपकडे फडणवीसांसारखे स्ट्रॅटेजिक मास्टर माइंड आहे, सत्ता आहे, संसाधन आहे, समाजातील नेतृत्व आहे. त्यामुळे ते मराठा ओबीसी दोन्ही मतपेढ्या हाताशी ठेवू पाहत आहेत. काँग्रेसकडे सत्ता नाही आणि रणनीती आखणारा नेता फारसा ठळक नाही, त्यामुळे काँग्रेसला पावलं जपून टाकावी लागत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. काँग्रेसला मराठा आणि ओबीसी मतदार दोन्ही गमवायचे नाहीत, त्यामुळे ते सावध खेळ खेळत आहेत. विस्कळीत झालेली मतपेढी परत एकत्र आणण्यासाठी काही मोठी घोषणा, काही ताकदीचा नेता मैदानात उतरवण्याचा विचार सुरू आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा हा खेळ फक्त न्यायालयाच्या पानावर नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या प्रत्येक गल्लीबोळात चालला. जरांगे पाटलांचं आंदोलन हे फक्त समाजाचा आवाज नाही, तर मतपेढीचं इंजिन आहे. काँग्रेसनं इंजिन कसं हाताळायचं हाच प्रश्न सध्या त्यांच्यासमोर आहे. भविष्यात ही सावध भूमिका काँग्रेसला मदत करील की नुकसान, हे स्थानिक संस्थांच्या निवडणुकीच्या निकालावरून ठरणार आहे. तुम्हाला काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.